दोन जिवलग मित्र होते, ते नेहमी सोबत राहायचे आणि त्या दोघांचा दोन प्रकारचा व्यवसाय होता. एक मूर्तिकार होता जो अत्यंत सुंदर मूर्त्या बनवायचा. त्याच्या मूर्त्याला आसपासच्या खेड्यामध्ये, गावामध्ये तोड नसायची, एवढ्या सुंदर मूर्तिकार होता. आणि दुसरा एक होता, तो लोखंडाचं काम करायचा, ज्याला आपण वेल्डर म्हणतो आपल्या भाषेमध्ये. वेल्डिंग करते की नाही, वेल्डर होता. दोघेही कोण होते? कारागीर होते. एक मूर्तिकार होता आणि एक वेल्डर होता, लोहार होता. मग त्यांचं रोजचं रुटीन म्हणजे त्यांची रोजची दिनचर्या, हा मूर्ती बनवायला जायचा. गणपतीचे सीझन आलं, गणपतीच्या मूर्त्या, दुर्गादेवीच्या मूर्त्या, त्याच्यानंतर ज्या ज्या ऑकेजनली ज्या ज्या सणानुसार त्या त्या मूर्त्या तो बनवायचा आणि तो विकायचा. त्याची भरभराट झाली, त्याला बरंच त्यामधून काय नफा मिळायचा. आणि दुसरा जो होता तोही कारागीर होता, तो त्याचं काम करायचा. पहिल्यांदा प्रत्येकाच्या घरा घरी जाऊन खिडकी वगैरे असे दुरुस्त करायचा. त्यानंतर काही दिवसांनी छोटंसं दुकान टाकलं शहरामध्ये. त्यानंतर अजून वेळ गेल्याच्या नंतर ते दोघेजण घरी येत असताना त्यांना मध्ये एक भविष्यकार भेटला. आपल्याकडे आहेत ना भविष्य पाहणारे? थांबा थांबा थांबा, तुम्ही दोघेही इकडे या. हे दोघेही गेले आणि तुमच्या दोघांचे हात दाखवा. याने हात दाखवला, त्याने हात दाखवला आणि हात दाखवल्याच्या नंतर काय सांगतात ते आपलं भविष्य. आपल्या गावातही येतात, येतात ना. मग दोघांचा हात पाहिला, मूर्तिकाराचा हात पाहिला, काय गड्या तू खूप छान तुझी कला आहे, परंतु तुझ्यामध्ये काही राजयोग लिहिलेला नाही. राजयोग म्हणजे तू काही श्रीमंत होऊ शकत नाही, तुझं हेच कष्टाचं काम दिवस रात्र सुरू राहील. तर दुसऱ्या मित्राला वाटलं कदाचित आपलं तरी काहीतरी चांगलं सांगेल. त्याने पण हात दिला, त्याला सुद्धा सांगितलं हे असेच लोखंडाचे कामं तू करत राहणार आहेस. लोखंड म्हणजे काय सोनं थोडं आहे, लोखंड म्हणजे सोनं आहे का? हे असेच कष्टाचे कामं करणार तू, ते लोखंड कापणार, जोडणार. ह्या दोघांच्याही नशिबात राजयोग लिहिलेले नाहीत. ते दोघेही नाराज झाले, घरी आले. मूर्तिकार जो होता तो जेवण केला आणि झोप झोपायला गेला. तेव्हा तो विचार करायला लागला की आपल्या नशिबामध्ये काहीही नाही, आपण मोठे होऊच शकत नाही. तसाच तो लोखंडाचा कारागीरसुद्धा झोपला. त्याने एक विचार केला, भविष्यकाराने काय सांगितलं? राजयोग नाही, परंतु आपण खचायचं नाही, आपण आपली मेहनत दुप्पट वाढवायची आजपासून. आजपासून जेवढं मी काम करणार त्याच्यापेक्षा दुप्पट काम मी रोज करणार, असं त्याने ठरवलं. आणि जो मूर्तिकार होता त्याचं निमपट काम झालं. दुसऱ्या दिवशीपासून तो तो खचला मनाने, आपल्याला काही राजयोग नाही, आपण काही श्रीमंत होणार नाही, त्याच्यामुळे काम करून फायदा तरी काय. आणि काही दिवस गेले, याच्या मूर्ती बनवण्याचं हळूहळू काम कमी झालं. अत्यंत कुशल मूर्तिकार होता, तरी पण त्याने काय केलं, काम थोडंसं कमी केलं. काही दिवसांनी त्याचा व्यवसाय बंद पडला आणि तो इतर ठिकाणी दुसऱ्याकडे मजुरी करायला लागला. वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष गेले. चार वर्षानंतर, पाच वर्षानंतर, सहा वर्षानंतर एक वेळ अशी आली की तोच भविष्य पाहणारा समोर आला आणि कोणाची तरी फोर व्हीलर थांबली. त्या फोर व्हीलरमधून छान गॉगल लावलेला, शर्टिंग केलेला आणि सुटाबुटातला एक छान तरुण उतरला. उतरल्याच्या नंतर त्या भविष्यकाराजवळ गेला आणि नमस्कार महाराज, ओळखलं का मला? महाराज काय म्हणाले ते, मी नाही ओळखलं तुम्हाला, कोण तुम्ही? अहो तुम्ही तेच जे आम्ही दोघंजणं मित्र होतो आणि एकजण मूर्तिकार होता आणि एक मी लोखंडाचं काम करायचा वेल्डर होतो मी, तर त्यापैकी दोघापैकी मी वेल्डर आहे. तो भविष्यकार एकदम त्याला आश्चर्य वाटलं, असं कसं शक्य आहे? अहो तुम्ही माझं फक्त भविष्य सांगितलं होतं, परंतु तुमच्या भविष्याच्या विरुद्ध आज माझी खूप मोठी एक कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये मी शंभर लोकांना रोजगार दिलेला आहे. माझ्यासारखे शंभर लोक माझ्या कंपनीमध्ये वेल्डर आहेत आणि ते वेगवेगळे पार्ट तयार करून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कोपऱ्यात आम्ही पाठवतो, निर्यात करतो. आज मी त्या कंपनीचा मालक आहे. नाही नाही, हे कसं काय शक्य आहे? मी तर सांगितलं होतं तुला राजयोग नाही, तू एवढा मोठा बनला कसा? अहो महाराज, तुम्ही फक्त माझं हाताच्या रेषा पाहिल्या होत्या, परंतु त्या हाताच्या रेषेच्या पुढं काय असतात? बोटं. आणि मी बोटांच्या जोरावर, माझ्या मेहनतीच्या जोरावर आज एका कंपनीचा मालक बनलो, पण ज्या दिवशी तुम्ही मला भविष्य सांगितलं होतं त्या दिवसापासून मी दुप्पट वेगाने कामाला सुरुवात केली आणि माझ्या मित्राने काम कमी केलं. आज तो मजुरी करते दुसरीकडे आणि आज मी कंपनी स्थापन करू शकलो. आज शंभर लोकांना मी रोजगार देतो. महाराज, तुमच्या ज्या हातावरच्या रेषा आहेत ना, त्या रेषेच्या पुढे बोटं असतात हे लक्षात असू द्या आणि भविष्य सांगताना याची काळजीसुद्धा घ्या. कारण सगळेच जे भविष्यकार आहेत किंवा सगळेच व्यक्ती जे आहेत त्यांच्या नशिबामध्ये हात असतात असे नाही. समजा एखाद्याला हात नसेल तर त्याचं भविष्य काहीच नसते का? समजा माझा हात हा तुटला, गेला तुटून, हाही गेला तुटून, एखाद्या व्यक्तीचे दोन्ही हात तुटले, मग त्याला हाताच्या रेषाच राहिल्या नाही, मग त्याचं भविष्य काहीच नसते का? असते. महाराज, एक लक्षात घ्या, आज मी एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक बनलो, त्याचं महत्त्वाचं कारण काय आहे? मी फक्त भविष्यावर विश्वास ठेवला नाही, तर मी मेहनतीवर विश्वास ठेवला आणि मेहनतीवर विश्वास ठेवून आज मी मोठा झालो. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचं आहे?
आपण कमी कमी लेखायचं नाही स्वतःला.
आपण इतरांच्या बोलण्यामुळे निराश व्हायचं नाही. इतरांच्या बोलण्यामुळे आपल्यामधील जी क्षमता आहे तिला दमन, त्याचं दमन करून ठेवायचं नाही, दाबून ठेवायचे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विश्वास कशावर ठेवायचा? कष्टावर विश्वास ठेवायचा. जर तुमचे कष्ट प्रामाणिक असतील तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोण नाही. आज त्या कंपनीचा जो मालक होता तो एवढा मोठा झाला होता आणि भविष्यकार आठ वर्षापूर्वी जसा होता तो तसाच होता. मग त्याला स्वतःचं भविष्य कळलं नाही का? म्हणून भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीच्या प्रत्येकच शब्द खरा असेल असे नाही. ती गोष्ट खोटी ठरवण्याची जबाबदारी किंवा ती ताकद ही आपल्या मेहनतीवर असते. भविष्य किंवा नशीब, त्याने काय सांगितलं होतं? राजयोग नाही. नशीब आपल्याला संधी देऊ शकतं. काय देतं? संधी देतं. तुम्हाला संधी नशिबाने शाळेत यायची दिली, परंतु तुम्हाला त्या नशीब संधीचं सोनं करायचं कसं? अभ्यास करून करावं लागेल ना. म्हणून नशीब आपल्याला संधी देऊ शकतं, परंतु त्या संधीचं सोनं मात्र कष्टानंच होते. आपल्या कष्टानेच आपण मोठं होऊ शकतो, नशिबाने नाही.